काल सर्वत्र मोठ्या उत्साहाने डॉक्टर्स डे साजरा केला आणि आज मार्ड डॉक्टर सेना संपावर गेली आहे. त्यांच्या मागण्या आणि उपस्थित प्रश्नांसाठी ते संपावर गेले असले तरी रुग्णांचे मात्र हाल अपेष्टा झाल्याचे दिसून आले आहे. यावर नागरिक मात्र नाराज झाले आहेत.
आजपासून राज्यातील मार्डचे डॉक्टर बेमुदत संपावर जात आहेत. जोपर्यंत डॉक्टरांवर होणारे हल्ले थांबत नाहीत, हल्ल्यांचा योग्य निर्णय होत नाही, त्यांच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत मार्डच्या डॉक्टरांनी बेमुदत संपाची हाक दिली आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री विनोद तावडेंसोबत डॉक्टर प्रतिनिधींची झालेली बैठक निष्फळ ठरली आहे. विनोद तावडेंनी मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिलं आहे, मात्र जोपर्यंत परिपत्रक निघत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा मार्ड संघटनेने दिला आहे. संपूर्ण देशभरात काल मोठ्या उत्साहाने डॉक्टर डे साजरा झाला, पण डॉक्टरांनी या रुग्णांना वाऱ्यावर सोडून त्याच्या कामासाठी संपावर गेले आहेत. वेतनवाढ आणि कामाचे तास कमी करावे या मार्ड संघटनेच्या प्रमुख मागण्या आहेत.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.